जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. परत एकदा आपण सर्वांचे स्वागत आहे आंबेडकर राईट्स यूट्यूब चॅनलवर. बृहन्मुंबई महानगरपालिकेकडनं कसलंही नोटीस न देता वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. या प्रकरणी महिला आंदोलकांकडूनही खूप मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करण्यात आला. महिला कार्यकर्त्यांकडून अशी विचारणाही झाली, एवढे सारे कार्यालय असतानाही त्याने वंचित बहुजन आघाडीचेच कार्यालय का तोडण्यात आलं, अशी त्यांनी प्रश्न निर्माण केला आहे. तर आपण सविस्तर बातमीसाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा.
ताई, काय झालं? तुम्ही पूर्ण एड वॉर्डचे सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उभे आहेत. काय प्रसंग घडलेला आहे तुमच्या या जनसंपर्क कार्यालय तोडण्यात आलेलं आहे?
हो.
काय एकतर्फी कारवाई झालेली आहे तुम्हाला असं वाटतं?
कारवाई एकतर्फे झालेली आहे आणि ते जातीवाद करतायत. एवढे तिथं जर इन लगले होते तर त्यांनी दुसरी का तोडली नाही? आमच्या एकावरतीच अन्याय का केला आणि आमचंच ऑफिस त्यांनी टार्गेट का केलं? त्यांना कारवाई करायची होती तर सगळ्या रीतसर पूर्ण लाईनीवरती कारवाई करायची होती आणि त्यांनी तोडलं आणि तुरंत पळाले. आम्हाला ना त्यांनी आधी सावधान केलं किंवा आमच्याशी बात नाही केली. डायरेक्ट आमची बालवाडीची लहान मुलं छोटी छोटी होती, त्यांना ओढून अक्षरशः त्यांना लागले. आम्ही मेडिकलला पाठवले त्यांना, तर ती मुलं ओढून आतून बाहेर काढून काढून त्यांनी डायरेक्ट तोडफोड केली आणि आमचे कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांनाही मारत त्यांनी मारहाण केली आणि डायरेक्ट त्यांनी ऍक्शन केली आणि पळून गेले. गवळी साहेब.
बीएमसी प्रशासनाने तोडण्याआधी काय नोटीस वगैरे पाठवलं का?
नाही, काही त्यांनी नोटीस नाही दिलेली, आम्हाला मिटिंगला बोलवलेलं नाही, आम्हाला तसं काही कळवण्यात आलेलं नाही. त्यांनी डायरेक्ट ऍक्शन घेतली, तर त्यांनी डायरेक्ट ऍक्शन का घेतली याचा आम्हाला
याच्या पाठी कोणाचा हात आहे तुम्हाला असं काय वाटतं का? कोण आहे का, कोणी ही तक्रार दाखल केली असेल का?
त्यांनी अजून तर आम्हाला सांगितलेलं नाही त्याचं नाव, पण त्यांचं नाव सांगितलं की आम्ही रीतसर तक्रार देऊ, आमच्यावर जो अन्याय झालाय तो काय आम्ही सहन करणार नाही आणि कायदेशीररित्या ते म्हणतायत तर आम्ही कायदेशीररित्याही करायला तयार आहे आणि त्यांनी कायद्यानेच आम्हालाही सपोर्ट द्यावा जशास तसे. जसं त्यांनी आता ते आमचं ते का तोडलं, बाकीचे तिकडे इलिगली आहेत तर ते पण त्यांनी तोडायला पाहिजे होते किंवा त्यांच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे होती. तसं आम्हाला सविस्तर त्यांनी आधी सांगायला पाहिजे होतं, आमच्या कार्यकर्त्यांना बोलवून घ्यायचं होतं. त्यांनी जर तुम्हाला तोडफोड करायची होती तर तुम्ही सविस्तर त्यांना बोलवून घ्यायचं होतं आणि त्याच्यानंतर सांगून मग जर तुम्ही कारवाई तुमची चालू केली असती, कंप्लेंट आली तर कंप्लेंट कोणी दिली त्याचंही नाव सांगा आम्हाला, आम्हालाही कळायला पाहिजे की कंप्लेंट केली कोणी, त्याला काय दुखतंय किंवा त्याला काय प्रॉब्लेम आहे हा आम्हाला कळायला पाहिजे. पण आमच्याच एका ऑफिसचा त्याला का प्रॉब्लेम होता?
त्याला इतरही ऑफिसचा प्रॉब्लेम असायला पाहिजे. जर तो शासनाचा माणूस आहे तर त्यांनी प्रत्येकाला न्याय हा सेमच ठेवला पाहिजे.
हा वंचित बहुजन आघाडीचा वाढता प्रभाव दिसतो, त्यामुळे सुटबुटीने कारवाई केली.
हो, पण तरीही आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहोत. आम्ही आमच्या रीतीने कायद्याच्या मार्गावरच चाललेलो आहोत. कुणाचं जर काही दुखत असेल तर आम्ही त्याला भीत नाही आणि हा कायदा आमच्या बापाचाच आहे आणि आम्ही कायदेशीररित्याच चालणार. यांनी तोडफोड केली तर आम्ही असं नाही की त्याचा विरोध आक्रमक आमचं दाखवू, असं नाही करणार. आम्ही कायद्यानेच चालू आणि आम्हाला आमचा न्याय हा मिळालाच पाहिजे.
वंचित
विजय विजय विजय.
स्वप्नील दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा.
विजय. अरे कोण म्हणता येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब, स्वप्नील भाऊ जवळगेकर साहेब, हम तुम्हारे साथ हैं. आता इकडे जमलेले पोलीस बोलवलायत ना तुम्ही प्रोटेक्शनला, तर त्या पोलिसांचंही काम आहे की आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आणि हे बीएमसीचं ऑफिस आहे ना, अरे आज आम्ही आहोत ना म्हणून ते ऑफिस आहे. ते ऑफिस आमच्या संरक्षणासाठी आहे, आमच्यावरती अत्याचार करायला किंवा आम्हाला दाबायसाठी नाहीये. आम्ही जेव्हा वोट करतो ना तेव्हा तुम्ही निवडून येता आणि भले तुम्ही जरी पोलीस प्रशासक जरी असला तुम्ही ना, तुम्ही ट्रेनिंग वगैरे देता तरी तुम्ही सुद्धा आमचीच मुलं आहेत. तुम्ही ही बाबासाहेबाचीच मुलं आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आम्ही काय कायद्याच्या विरोधात नाही, आम्ही जे काही करू कायद्यानेच करू, पण कायदा हा सगळ्यांना सेमच पाहिजे.
मुंबई महानगरपालिकेचा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.